नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आणि वसतिगृह योजना याबाबत एक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. विद्यार्थ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे, कारण या योजनांमध्ये फॉर्म भरण्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आधीची शेवटची तारीख अठरा होती, पण सरकारने विद्यार्थ्यांना दिलासा देत ही तारीख एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. म्हणजेच तुम्हाला अजून दहा दिवसांची सुवर्णसंधी मिळाली आहे. त्यामुळे ज्यांनी अजून फॉर्म भरलेला नाही त्यांनी तात्काळ आपले फॉर्म भरून घ्यावेत. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर तुमच्या जिल्ह्यात शासकीय वसतिगृह उपलब्ध असेल तर सर्वप्रथम वसतिगृहाचा फॉर्म भरावा लागेल. जर वसतिगृहात प्रवेश मिळाला नाही तर तुमचा अर्ज आपोआप ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना किंवा पंडित दीनदयाळ स्वयं योजनेमध्ये ट्रान्सफर होईल. परंतु जर तुमच्या जिल्ह्यात शासकीय वसतिगृहच उपलब्ध नसेल तर त्या विद्यार्थ्यांना थेट ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना किंवा पंडित दीनदयाळ स्वयं योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. याव्यतिरिक्त एक महत्त्वाची टीप अशी आहे की वसतिगृह पात्र असूनही जर क्षमतेअभावी तुम्हाला प्रवेश मिळाला नाही तर तुमचा अर्ज या दोन्ही योजनांमध्ये विचारात घेतला जाणार आहे. आता थोडं रिन्युअल फॉर्मबाबत बोलूया, कारण सेकंड इयर किंवा थर्ड इयरमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पष्ट मार्गदर्शन आलेले नाही. काही जिल्ह्यांच्या obc ऑफिसने रिन्युअल फॉर्म भरता येतील असे सांगितले आहे, तर काहींनी नाही म्हटले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपले पैसे व वेळ वाया जाऊ नये म्हणून आधी जवळच्या वसतिगृह किंवा obc विभागाच्या कार्यालयात चौकशी करावी आणि खात्री करून मगच रिन्युअल फॉर्म भरावा, कारण यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स तयार करताना वेळ व खर्च दोन्ही होतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही फर्स्ट इयरचे विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी वसतिगृहाचा फॉर्म भरणे अनिवार्य आहे, कारण नंबर न लागल्यासच तुमचा अर्ज इतर योजनांकडे वळवला जाणार आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की सरकारने एकोणतीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिल्याने विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता उशीर न करता ज्यांचे फॉर्म बाकी आहेत त्यांनी तात्काळ फॉर्म भरून घ्यावा. आणि हो, तुम्हाला काही शंका असल्यास कमेंटमध्ये जरूर विचारा, आम्ही शक्य तितके उत्तर देण्याचा प्रयत्न करू. अधिकृत माहिती मिळवण्यासाठी जवळच्या वसतिगृह किंवा obc ऑफिसला भेट देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पुढील अपडेट लवकरच या चॅनलवर दिली जाणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा ज्यांनी अजून फॉर्म भरलेला नाही. धन्यवाद.